रसिक मित्र हो, डॉक्टर अमित बिडवे अस्थिरोग तज्ज्ञ यांची एक सत्यकथा मी आपल्यापर्यंत आणतोय. मी दत्ता सरदेशमुख. या कथेचं शीर्षक आहे आजीचा परीसस्पर्श. आज सकाळी किरकोळ कारणावरून बायकोशी जरा कटकट झाली. वैतागून दवाखान्यात आलो होतो. OPDमध्ये नर्सनं एक केसपेपर आत आणून दिला. पेशंटचं नाव वाचलं. पुढं वय लिहिलं होतं 103 वर्ष. मी सिस्टरला आत बोलवून नीट वय विचारत जा असं म्हणालो. सर, त्याहून जास्ती असेल असं घरचे म्हणतायत, ती म्हणाली. मी खुर्चीवरून उठून पलीकडे गेलो. टेबलावर कृश छोटीशी आजी, अबोली रंगाची साधीशी नऊवारी, सुरकुत्यानं भरलेला चेहरा, तोंडाचं बोळकं, चेहऱ्यावर मिश्किल हसू. ऐकायचा प्रॉब्लेम असेल असं उगाच गृहीत धरून मी बरोबर उभ्या असलेल्या सुनेला काय होतंय असं विचारलं. ती सून काही सांगणार इतक्यात आजी,
मला विचारा, मी सांगते की.
आजी हसून म्हणाली. मला वाटलं ऐकायला येत नसेल.
बीपी नाही, साखर नाही, ऐकाया येतं, बिना आधाराचं चालता येतं, सिरियल बघते, सुई धागा ववते, वाईच पाठ दुखती बघा.
आजी माझी फिरकी घेत म्हणाली. मी आजीला तपासलं. तपासताना सगळ्या सूचना नीट ऐकून सहकार्य करत होती आजी. एक्सरे झाला. एक्सरे नातेवाईकांना समजावून सांगितला. गोळ्या लिहून दिल्या. ते निघाले. सिस्टर आत आली. सर, आजीनं तुमच्याशी 2 मिनटं बोलायचं आहे म्हणे. सुनांच्या पाठोपाठ आजी आत आली. मी खुर्चीतून उठून उभा राहिलो. आजींच्या जवळ गेलो. आजीनं थरथरत्या सुरकुतलेल्या हातांनी माझा हात धरला आणि माझ्याकडं बघून गोड हसली. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. काही विचारायचं होतं का आजी?
काय नाही, आले तुम्हाला भेटायला जाता जाता.
चांगला पोरगा आहे तो, <laughs> चांगला पोरगा आहे.
मला एकदम गहिवरून आलं. माझ्या समोरच्या खुर्चीवर बसलेली बायको सगळं पाहत आणि ऐकत होती. मी तिच्याकडं पाहिलं. आजी हळूहळू चालत बाहेर गेली. त्या स्पर्शानं आयुष्याकडं बघण्याची जी सकारात्मक वृत्ती, ते निरागस हास्य, माझ्याच नकळत मी बायकोकडं पाहून हसलो. खराब म्हणून आपणच सुरू केलेला दिवस असतो. योगायोगानं एखाद्या दिवशी असा परिसस्पर्श होतो, पण नेहमीच असं कोणी भेटेल असंही नाही. आपल्यालाच स्वतःहून झालेलं सोडून द्यायला शिकायला जमायला हवं. भरपूर वर्ष जगावं असं वाटतं आपल्या सर्वांनाच, पण भरपूर वर्ष छान, निरोगी आणि सकारात्मक जगावं असं आज ती आजी शिकवून गेली खरी. आजीचा परीसस्पर्श ही सत्यकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक डॉक्टर अमित बिडवे, अस्थिरोगतज्ञ. त्यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. कुणाला माहीत असल्यास त्यांनी मला जरूर कळवावा. ही कथा ध्वनिमाध्यमातून आपल्यापर्यंत पोचवली दत्ता सरदेशमुख यांनी. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायाच्या प्रतीक्षेत माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.